नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील, आपण बघताय रोखठोक. काल परवा हाथरसमध्ये झालेली सत्संगामधली एक मोठी दुर्घटना, त्यानिमित्ताने बुवाबाजीवर आपलं चिंतन सगळ्यांचं नव्या पद्धतीने सुरू व्हायला लागलेलं आहे. मीडिया आणि सोशल मीडियात मोठ्या प्रमाणावर चर्चा व्हायला लागलेली आहे की लोक अंधश्रद्धेच्या नादी का लागतात. लोक असं मानत होते, आताही मानायला लागले की अंधश्रद्धा सम अंधश्रद्धा समाजात का वाढल्या आहेत की शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, खेड्यामध्ये खूप अंधश्रद्धा आहेत, शहरामध्ये मात्र कमी आहेत, असं खे शहरातले लोक मानायला लागले. परंतु अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीत गेली तीस पस्तीस वर्ष काम केल्यानंतर मित्रो, माझा अनुभव किंवा आमच्या सगळ्यांचा अनुभव असा आहे की शिक्षणाचा आणि अंधश्रद्धा अंधश्रद्धा बनण्याचा कवडीचाही संबंध नाही. उलट जेवढा माणूस शिकलेला असतो तेवढा तो अधिक अंधश्रद्ध असण्याची शक्यता अधिक असते. शिकलेली माणसं अंधश्रद्धा बाळगत ना बाळगत नाहीत असं जे समजलं जाते ते निखालस खोटं आहे. उलट जो अधिक जास्त शिकला, डॉक्टर झाला, प्राध्यापक झाला, वकील झाला, अगदी शास्त्रज्ञ झाला, तरी तो अंधश्रद्धा असण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर असू शकतं. नव्हे ते आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. खेड्यातला माणूस जर लहान सहान अंधश्रद्धा मरीमाय, मातामाय, मेस्कोमाय या पद्धतीच्या मानत असतील तर शहरात आलेला माणूस, एज्युकेटेड झालेला माणूस वास्तुशास्त्राची अंधश्रद्धा मानते, प्लॅन्चेटसारख्या अंधश्रद्धा तो मानते, अधिक नवनव्या अंधश्रद्धा, बुवाबाजीच्या अंधश्रद्धा त्यांनी अंगीकारल्या आहेत आणि त्या दृष्टीने तो सगळं आपलं जीवन जे आहे ते अंधश्रद्धांच्या पायी व्यतीत करायला शिकलेला आहे असं आपल्याला दिसते. शिक्षणाचा आणि अंधश्रद्धांचा खरंच संबंध आहे का? अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे संस्थापक, राष्ट्रीय संघटक प्राध्यापक श्याम मानव यांनी हा मुद्दा अतिशय विस्तारानं समजून सांगितलेला आहे. प्राध्यापक श्याम मानव काय म्हणतात ते आधी आपण ऐकूया.
अनेक लोकांना असं वाटत होतं की जर शिक्षणाचं प्रमाण वाढलं तर अंधश्रद्धांचं प्रमाण कमी होईल. या देशामध्ये आपल्या देशाचे राष्ट्रपती म्हणून अब्दुल कलामांचं नाव जाहीर झालं, त्यांनी निवडणूक जिंकली, ते राष्ट्रपती झाले. माझ्यासारख्या विज्ञानवादी विचाराच्या माणसांना प्रचंड आनंद झाला की एक अतिशय मोठा वैज्ञानिक, जे खरे वैज्ञानिक म्हणजे ते केवळ वैज्ञानिक डिग्री घेतलेले ऍडमिनिस्ट्रेटर नाहीत, त्यांनी जेन्युइन मोठं संशोधन या देशामध्ये केलेलं आहे. असे अब्दुलजी कलाम एवढे मोठे वैज्ञानिक आपल्या देशाचे राष्ट्रपती झाले, या गोष्टीचा मला मनापासून अभिमान वाटला. पण हा अभिमान काही तास सुद्धा टिकू शकला नाही, कारण त्यांनी राष्ट्रपती म्हणून सगळ्यात महत्वाचं पहिलं काम कोणतं केलं तर वायुदलाचं विमान जे राष्ट्रपतींच्या दिमतीला असतं ते घेऊन ते पुट्टपार्थीला सत्य साईबाबांच्या दर्शनाला गेले.
सत्यसाईबाबा कोण? हवेमध्ये हात फिरवून अंगठ्या काढणारे, सोन्याचे हार काढणारे, अंगारे धुपारे काढणारे, जे आम्ही गेले चाळीस वर्ष रोज करून दाखवतो ते त्या पद्धतीचे चमत्कार करणारे, म्हणजे ट्रिक्स करणारे, त्यांच्या पायावर डोकं ठेवायला गेले. आता अब्दुल कलाम यांच्या जवळ काही कमी ज्ञान होतं का? नाही. वैज्ञानिक दृष्ट्या जे काही वापरावं लागतं ते वापरण्याची त्यांच्यामध्ये क्षमता होती की नाही? होती. आणि तरीही ते असल्या जादूवर कसा काय विश्वास ठेवत होते? म्हणजे याचा अर्थ असा आहे की अब्दुलजी कलाम एक वैज्ञानिक म्हणून आपल्या लॅबमध्ये, आपल्या प्रयोगशाळेमध्ये, आपल्या कामाच्या ठिकाणी जिथे संशोधन करायचं असतं त्या ठिकाणी अतिशय अचूकपणे तर्कबुद्धी वापरत होते, वैज्ञानिक प्रक्रिया वापरत होते. पण रोजच्या जीवनातल्या गोष्टींबाबत मात्र त्या ठिकाणी मुळीच आपलं डोकं वापरत नव्हते, असा त्याचा अर्थ आहे.